नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी धोरणाविरोधात शेतकरी आक्रमक झालेले आहेत. बाजार समित्या बंद ठेवण्याचा निर्णय देखील शेतकऱ्यांकडून करण्यात आलेला आहे. कांदा निर्यात बंदी विरोधात संतप्त शेतकऱ्यांनी मार्केट बंदी निर्णय घेतला असून त्यासाठी गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृहामध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली होती. तर यावेळी शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. कांदा निर्यात धोरण जे आहे त्याविरोधात शेतकऱ्यांनी आता बाजार समित्या बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. कांदा निर्यात बंदी धोरणाविरोधात शेतकरी आक्रमक झालेत. बाजार समिती देखील आता बंद ठेवण्यात येणार आहेत असा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने कांद्याची दरवाढ नियंत्रित करण्यासाठी निर्यात बंदी लागू केली. फक्त कांद्यावरच नव्हे तर सोयाबीन, तूर आदी पिकांवरील निर्यात बंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान होत आहे. शेतकरी संतप्त झाले असून केंद्र सरकारला अनेकदा पाठपुरावा करत पत्र पाठवूनही त्याची दखल सरकार घेत नाही. त्यामुळे आता थेट बाजार समित्या बंद करण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला असून शेतकरी संघर्ष समितीने नाशिकमध्ये राज्यस्तरीय बैठक देखील बोलावली होती. यामध्ये हा शेतकऱ्यांनी निर्णय देखील घेतलेला आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर कांद्यावरील निर्यात बंदी उठवून कांदा सुरळीतपणे निर्यात केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.